रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण ऐकवणार आहे. अभंगाचा विषय आहे आई आणि वडील यांच्याबद्दल मुलांनी कृतज्ञता ठेवली पाहिजे आणि ते किती पूज्य असतात, किती महत्त्व आहे आईवडिलांच्या सेवेचं, ते तुकाराम महाराजांनी अभंगात सांगितलेलं आहे. ऐका अभंग. माय बाप केवळ कासे, माय बाप केवळ कासे, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, पुंडलिके काय केले, तैसे होई सावधान, हृदयी धरी नारायण, पुंडलिके काय केले, तुका म्हणे माय बापे, अवघे देवाचीच रूपे, पुंडलिके काय केले. निरूपण. आई आणि वडील हे देवाचीच रूपे आहेत. त्यांची सेवा म्हणजे प्रत्यक्ष भगवंताची केलेली सेवा आहे, असं तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. अभंगाचं विवरण ऐका. माय बाप केवळ काशी. माय हा शब्द पहिला येतो, म्हणजे माया आई, कारण या मातृत्वामध्ये वात्सल्य प्रेम ओतप्रोत भरलेलं असतं आणि म्हणून त्यांचा भक्तीमध्ये म्हणा, व्यवहारामध्ये म्हणा, त्यांचा नंबर पहिला येतो. त्वमेव माता च पिता त्वमेव, ह्याच्यामध्ये त्वमेव माता अगोदर आहे, म्हणजे अगोदर माता म्हणजे जय सीताराम म्हणजे सीता आणि मग राम, राधे राधे, राधा राधा कृष्ण, राधा आधी राधा आणि मग कृष्ण, अशा प्रकारचे अगोदर स्त्रियेचं नाम येण्याचं कारण हे आहे की त्यांच्या ठिकाणी संवेदनशीलता आणि वात्सल्य प्रेम जास्त असतं आणि सहनशीलता ज्याला म्हणतात ती पण कमालीची असते. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात माय बाप केवळ काशी. आई आणि बाप हे केवळ काशी आहेत.
आता काशी हा जो तीर्थाचा भाग आहे ना, तो सर्वश्रेष्ठ आहे. जे नवखंड किंवा सप्तखंड पृथ्वी आपण म्हणतो ना, त्याच्यामध्ये काशीखंड आहे आणि तो इतका महत्त्वाचा आहे. एक काशीखंड नावाची पोथी आहे, तुम्ही जरूर ती वाचा, ऐका. किती महात्म्य सांगितले काशीचं. तेव्हा काशीला गेल्यानंतर आणि काशीत मेल्यानंतर माणसाला मोक्ष मिळतो असं तिथलं महात्म्य आहे. पण तुकाराम महाराज असं म्हणतात, केवळ काशी जर असेल तर आईबापांची सेवा. हे केवळ काशी, केवळ हा जो शब्द आहे ना तो फार महत्त्वाचा आहे. हां, केवळस्य भाव हा कैवल्यम. कैवल्य म्हणजे केवळ, त्याचा भाव म्हणजे कैवल्यम. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. इथे कैवल्याचा पुतळा असा आलेला आहे. कैवल्य म्हणजे केवलस्य भाव हा कैवल्यम. केवळ म्हणजे निव्वळ, खरं, निरस, त्याच्यात काहीही भेसळ नाही असं त्याला म्हणतात केवळ. काशी काय, आईबाप केवळ काशी आहेत. म्हणजे काशीचं महात्म्य पहिल्यापासून इतकं मोठं आहे की तिथे मोक्ष मिळतो. पण काशीला जाऊन मरावं लागतं मग मोक्ष मिळतो, हा दोष आहे काशीमध्ये. इथे आईबापांची सेवा घरी बसल्या बसल्या करता येते. हां, आणि म्हणून त्या काशीपेक्षाही आईबापांची सेवा महत्त्वाची आहे, म्हणून केवळ शब्द इथं घातलेला आहे. माय बाप केवळ काशी, केवळ काशी आहे आईबाप. तेने न जावे तीर्थासी, काशीला जाण्याची गरज नाही. पुंडलिके काय केले, त्याला उदाहरण दिलं की पुंडलिकाने आईवडिलांची सेवा केली. पुंडलिकसुद्धा आईवडिलांना घेऊन काशीला चालला होता, पण नंतर त्याला समजलं की आईवडिलांची सेवा श्रेष्ठ आहे आणि म्हणून त्याने आईवडिलांचीच मग सेवा केली. आणि मग त्या आईवडिलांच्या सेवेमुळे काय झालं, परब्रह्म उभे ठेले. परब्रह्म प्रत्यक्ष पांडुरंग विटेवर उभा राहिला. हां, तैसे होये सावधान. तैसे म्हणजे पुंडलिकासारखं सावध व्हा, आईवडिलांची सेवा करा. हृदय धरी नारायण, हृदयामध्ये नारायण धरा. नारायणाचा अर्थ इथे असा आहे की लक्ष्मी आणि नारायण म्हणजे आई आणि वडील यांना हृदयामध्ये धरांची सेवा करा. तो का म्हणे माय बापे, इथे माय पहिला शब्द आलाय. माय आणि बाप अवघी देवाची रूपे, अवघी देवाचीच रूपे, देवाचीच रूपं आहेत ते. त्यामुळे याच्यापेक्षा देव भिन्न नाही आणि ते चालते बोलते देव आहेत. त्यांनी खरी आपली सेवा केलेली असते. लहानपणी आईच्या पोटामध्ये वाढताना नऊ महिने नऊ दिवस आई त्या त्याला सांभाळते पोटामध्ये, आणि हे सगळं करत असताना नंतरसुद्धा वर्षभर म्हणजे मुळाचा जन्म झाल्यावर आणखीन वर्ष दीड वर्ष त्याच्यासारखं त्याचं लालन पालन करत असते, संगोपन करत असते. हे सगळं करत असताना जास्त मोल आईच्या सहवासात राहतं, जास्त त्रास आईला होतो आणि म्हणून माय ही सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे तिचा पहिला नंबर काव्यामध्ये येतो. याचा अर्थ वडिलांची किंमत कमी आहे असा नाही, कारण आई जेव्हा गर्भधारणा होते तेव्हापासून तर एक दोन वर्षाचं मूल होईपर्यंत ती त्याच्यामध्येच असते, गुंतलेली असते आणि बाहेरून सगळे कष्ट करून त्यांना चारा पाणी आणण्यासाठी जी कमाई करावी लागते ती बाप करत असतो आणि त्या कमाईने हे वाढत असतात. म्हणून तितकंच मोल बापाला पण आहे आणि म्हणून दोघांचंही नाव तुकाराम महाराजांनी घातलेलं आहे. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे असे रूप आहेत आणि त्याला पुंडलिकाचं उदाहरण दिलेलं आहे. तेव्हा हे पुंडलिकाचं उदाहरण देण्याचं कारण असं की पुंडलिकाने काय केलं, कोणाकरता हा देव आला, तर एक नाथ महाराजांची गवळण आहे बघा. सखी पुसे सखी येसे युगे झाली अठ्ठावीसे, उभा ऐकिला संत मुखी, अद्यापि वर कटावरी कर भिवरे तिर, वाळवंटी संत सभा सभा देव का हो विटेवरी उभा उभा. सखी सखेला विचारते, देव कसा ग विटेवर उभा आहे, इतक्या दिवस झाले हां. आणि मग त्याचं शेवटचं चरण असं आहे की सखी म्हणते, अगं तो उभा आहे ना, कोणासाठी आला ग हा? हा रे वैकुंठी होणे आला पुंडलिक लागुनी, उभा राहिला झुनी, योगानो योगे भक्ता संगे, एका जनार्दनी संत शोभा शोभा देव का हो विटेवरी उभा उभा. हा, हरी वैकुंठहुनी आला पुंडलिका लागुनी. आणि म्हणून कशाकरता पुंडलिकासाठी का आला? हा, नेनो ब्रह्ममार्ग चुकले उघडे, पंढरपुराशी आले, पुंडलिके देखिले उभे केले विटेवरी. असा एवढा महिमा त्या पुंडलिकाचा. आणि पुंडलिकामुळे ती पंढरी वसली आहे. पुंडलिक हा महान वैष्णव की ज्याच्यामुळे भगवान युगानुयुगे तिथे उभा आहे. याचं कारण आहे त्याने आई वडिलांची सेवा केली. युगानुयुगे तो भगवान तिथे आहे.
तात्पर्य असं आहे की अभिनिवेशामुळे आईवडिलांकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून काशीचं महात्म्य कमी केलेलं आहे आणि पंढरीचं महात्म्य जास्त सांगितलेलं आहे. तेव्हा पंढरी ही सगळ्यात महत्त्वाची का, तर इथे आईवडिलांची सेवा पुंडलिकाने केली आणि तिथे काशी गौण का, तिकडे जाऊ नका का म्हटलं तर तिथे जाऊन मरावं लागतं, इथे मरायची गरज नाही. तेव्हा असा हा काशीचा महिमा आहे. आता हाच प्रकार असाही सांगता आला असता. एक हे आहे बघा, शास्त्राचा मतितार्थ आहे, नाही निंदा निंदितुम प्रवर्तते अपितु विधेयम स्तोतुम. म्हणजे काशीला कमी लेखलेलं आहे, कमी लेखण्यात तात्पर्य नाही, पंढरीचं महात्म्य वाढण्यात तात्पर्य आहे. तसं या अभंगामध्ये त्या काशीला कमी लेखण्याची ग तात्पर्य अर्थ नाही आहे, आईबापांच्या सेवेत तात्पर्य आहे. कारण विधेयम स्तोतुम, आपलं विधेय जे सांगायचं आहे तर त्याची स्तुती करण्यासाठी हे सांगावं लागतं. यालाच गौरव अलंकार किंवा प्रौढीवाद म्हणतात किंवा अतिशयोक्ती अलंकार म्हणतात. अतिशयोक्ती अलंकार कसा असतो, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. अरे चराचरच नाही तर पंढरपूर कसं काय होतं, हे अतिशयोक्ती अलंकारामध्ये सांगितलं जातं. तेव्हा काशी मेल्यावर मोक्ष होतो ना, इथे आईवडिलांची सेवा केली की त्याला साक्षात पांडुरंग तिथे येऊन उभा राहतो. एवढं आई आईवडिलांचं महत्त्व आहे. आणि तेच एकांत असं म्हटलंय, नारायण जिन के हृदय में वह कछो कर्म करे न करे. ब्रह्मानंदांचे बघाय, ब्रह्मानंद रोप जिन्हे जाना वह काशी में जाय मरे न मरे. असं पण सांगता आलं असतं की ब्रह्मानंद रूप जिन्हे जाना वह काशी में जाय मरे न मरे. काशीला गो जाऊन मेला काय न मेला काय, ब्रह्मानंद रूप ज्याने जाणलं त्याला इकडे जायची गरज नाही. पण इथे मात्र तुकाराम महाराजांनी म्हटलंय की माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी, तीर्थाशी जाऊ नका असं म्हटलंय. पण ब्रह्मानंद म्हणतो काशी में जाय मरे न मरे, जाऊन मेला काय न मेला काय, तू मेला तरी तिथं मोक्ष होणारच. तसं काशीला नाही गेलं तरी चालेल असा त्याचा अर्थही लावता आला असता. आणि तसा म्हणजे शब्दार्थ किंवा ज्याला शक्त्यार्थ म्हणतो तसा लावता येत नाही, पण लक्षार्थ तसाच आहे. तुकाराम महाराजांना तेच सांगायचं आहे की काशीला जाण्यापेक्षा तुम्ही आईवडिलांची सेवा करा, तुम्हाला मोक्ष होईल, आनंद होईल, त्यांना कृतज्ञता. कारण त्यांनी तुम्हाला दोन तीन वर्ष अगदी हातावर खेळवलेलं आहे आणि अनंत लहानपणीचे कष्ट सोसलेले आहेत. मग त्यांचे जे वृद्धापकाळातले जे दिवस आहेत ना, तर त्यांचे तितकेच तुम्ही दक्षतेने सांभाळा, त्यांची सेवा करा, असा याचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण.